हा इकडे
Hi guys, welcome back to my channel. आम्ही आज आलोय तेलंगना हैदराबाद बासरच्या देवीला आणि
हे दहा दे मग पाच वापस द्या मग.
दे रे पैसे दे.
हा
<laughs> मी देते.
अरे
अरे आलं का?
अरे पैसे पाडू नये.
जाऊ दे.
<laughs>
<laughs>
आखने पैसे नहीं लेना.
हात नाही पैसे लेना नाही.
आम्ही आज आलोय बासरच्या देवीला आणि रात्री निघालो होतो. किती वाजता? आय परी मंकी आला, परी मंकी तेव्हा <laughs> रात्री दहाला निघालो आणि
अरे बापरे, किती क्यूट दिसते लगे महिन्यात जातो म्हणजे लगे.
आत्ता सकाळी चारला इथं पोहोचलोय तेलंगणामध्ये.
थांब परी इकडे थांब आमची ते अरे परी इकडे
खूप भारी वाटतंय सकाळी सकाळी मस्त रूम वगैरे फ्रेश झालोय आणि आता चाललोय.
परी एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हा
देणार आतमध्ये नुसतं पावती राहते साहेब. एकशे पन्नासची पावती, हजार रुपयाची पावती. हजारची मध्ये देवाचं एकशे पन्नास रुपये हॉलमध्ये करते. पूजा सेम राहत साहेब, प्लेस चेंज राहत. समजले का मी म्हणले? तुम्हाला आतमध्ये नुसतं पावती सांगा, एक काही लड्डू देते, एक काही पावती देते. तुम्हाला काही देणार सामान, सगळं सामान
लाडू लड्डू दे दे लड्डू.
हे पाटी पाटी देणार नाही ना?
आतमध्ये काही देणार तुम्हाला, आतमध्ये काय
हो पाटी द्यायची
तीन पाट्या आहेत, कोणती लागली ते one fifty, two fifty, three fifty my.
कितीला आहे पाटी?
याच्यामध्ये पाच पाट्या, याच्यामध्ये पाच पाट्या, याच्यामध्ये एकच राहते मग दान करायचं. याच्यामध्ये पाच करते, याच्यामध्ये पाच करते. हे थोडं जाड राहते मग, हे थोडं लूज राहते.
पण तू आता शंभरला म्हणला माहिती
देतो ना का देतो एक सांगायचं घ्या.
<laughs>
मग भोनी टाइम मध्ये द्यावं लागेल सर.
मला म्हणून ना मग.
हां बरं घ्या. तुम्हाला कसं पाच पाटाचं नको का?
नाही नाही पाच पाट
घरी घेऊ ना आपण वाटायला लेकरांना.
म्हणजे याचं याच्यामध्ये वाटायचं राहते मग तीन छोटे पाट.
हम्म
मग हेच हेच व्यवस्थित लावून टाक.
विचारून द्या साहेब पैसे. दहा रुपये दिले, दहा रुपये द्या मला.
नाही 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 हा भैया आम्ही आता इथे
बोनी द्या दोन. चला नारेल आपल्या मनावरी बाहेर फोडतात, दे म्हण देतो, नाही तर नाही. मग हे
नाही नाही नारळ नको देऊ, नारळ फोडत नसतंय, वात
नाही
प्रसाद देऊ दादा मॅडम.
वात असते नारळ.
प्रसाद हा दे ना, दे ना,
खडी साखर
हा दहा दे खडी साखर,
गोड दे गोड.
विचारा ना.
खडी साखर दे दहा दे,
हार दिले का दोन?
हा दे दोन हार, मुलगीला एक, देवीला एक.
दहा वाला दे भैया.
दादा तुम्हाला कोणतं लागलं ते घ्या. मी दहा किलो आलो, दहा रुपयाला एक पुडी माय, कोणता पण घ्या.
हा दहा दहा वाला देऊन एक एक
हम्म.
दहाला एक.
दहा एक का?
हां पाच.
एक दोन तीन चार.
हां कुठं आले सर? पाच. ओके साहेब. पाच लागलं तरच घ्या, नाही तर नाही.
नाही फुटं नाही, एक काम कर, खडी साखर दे राहून एक तेवढं आहे की नाही?
घ्या.
खडी साखर वेगळीच आहे.
ते सांग महाराज द्या, महाराज देवापाशी तोंडी देईल. महाराज देणं सांगा सोना.
हा हे आयुषसाठी पाय ठेवायला चालतो ना आपल्याला परत एकदा.
हा ठेवून पूजा करून लगेच घेऊन.
दोन्ही लेकरांचं पण होऊन जातं.
अरे आम्ही तर त्याचं असंच केलं ना, आणलं जायचं मग.
कसं?
असं नव्हतं केलं.
मग
तिथे गेलो फक्त लगे तर म्हणतो दीडशे पूजा करायला लागते, पूजा बी नाही गेली त्या.
नियम चेंज झाले असणार आता, पहिल्यासारखं नाही राहिलं. लोक येतातच ना म्हणून. हे काय आता नवीन?
लिखन देणं ते लिहाय.
लेखन लेखन मॅडम, हे नाही तर पाटी पूजाच होईना तुम्हाला.
अरे <laughs> तेच ना,
हेच इम्पॉर्टंट आहे पाटी.
हा किती झाले आता बाया?
करायला पाहिजे होतं. तर सरस्वतीचं पूजन झालंय, दर्शन पण झालंय आणि लेकरांचं पाटी लेखणीचं आणि आईचं पॅडचं पण पूजन केलंय. आता चाललोय आम्ही जिथं रूम केली ना तिकडे. काय खायचं? इडली डोसा सांबार.
दोन डोसा. का कोणाला काय काय सांगा.
आणि आता आमचं इडली डोसा खाऊन पण झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय माहूरला कुलदैवतसाठी. व्हिडिओ कंटिन्यू करा.